नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पेन्शन वाढ झाल्यामुळे भाजप कार्यालय येथे दिव्यांग बांधवांच्याकडून आनंद उत्सव साजरा. महाराष्ट्र शासनाने दिव्यांग बांधवांच्यासाठी पेन्शन 1500वरून 2500 रुपये अशी 1000 रुपयाची भरीव वाढ केल्यामुळे इचलकरंजी येथील दिव्यांग बांधवांनी भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर व संजय गांधी कमिटी अध्यक्ष अनिलजी डाळ्या यांचे आभार मानले. यावेळी भाजप कार्यालय येथे सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला व दिव्यांग बांधवांच्या आनंदाचे वातावरण पसरले आहे. या प्रसंगी सावली दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष राजकुमार गेजगे, भाजप दिव्यांग आघाडीचे अध्यक्ष दीपक लोखंडे, दिव्यांग सेवा संस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील, भाजप शहर उपाध्यक्ष प्रदीप मळगे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे सदस्य अमृतमामा भोसले, मनोज हिंगमेरे, इचलकरंजी पश्चिम भाजप अध्यक्ष शशिकांत मोहिते, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, मनोज हिंगमेरे, किसन शिंदे, दीपक पाटील, धुंडराम जावळे, संजय नागोरी, युवराज माळी, नितीन चव्हाण, सलीम सिकलगार, मोहन साखरे, राजू गुरव, दीपक निर्मळे, शहाजहान टाकळगी असे अनेक मान्यवर उपस्थित होते.